नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EduMall या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तर हा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे, किंबहुना त्यापेक्षा देखील जास्त हा व्हिडिओ त्यांच्या पालकांसाठी जास्त महत्त्वाचा आहे. जर तुमचा पाल्य इयत्ता पाचवीमध्ये असेल तर साहजिकच वेगवेगळ्या शालेय स्पर्धा परीक्षा ज्या आहेत तर त्याचा तुम्ही आढावा घेतच असाल आणि यामध्ये नक्कीच पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी ज्या काही शालेय स्पर्धा परीक्षा आहेत तर त्यामध्ये प्रामुख्याने एक स्कॉलरशिपची परीक्षा आहे, ज्याला आपण शिष्यवृत्ती परीक्षा म्हणतो. दुसरी महत्त्वाची परीक्षा असते ती म्हणजे जवाहर नवोदय विद्यालयाची परीक्षा आणि तिसरी असते सैनिकी स्कूलची. आता स्कॉलरशिपमध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी पास झालात, त्यांच्या त्या शि गुणवत्ता यादीमध्ये जर आलात तर साहजिकच तुम्हाला काही पैशाच्या रूपामध्ये फायदा भेटत असतो. पण इतर ज्या काही दोन परीक्षा आहेत तर त्यांचा मात्र खूप मोठा आणि व्यापक असा फायदा तुम्हाला भेटू शकतो. त्यामध्ये जर तुम्ही विशेषतः ग्रामीण भागातले असाल तर तुम्ही नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेबद्दल नक्कीच ऐकलं असेल आणि त्यासोबतच बऱ्याच वेळेस पालकांची देखील एक इच्छा असते की विद्यार्थ्याला आपण कुठंतरी लष्करामध्ये पाठवावं, लष्करामध्ये त्याला अधिकारी म्हणून त्या ठिकाणी घडवावं आणि अशा वेळेस सैनिकी स्कूल्सबद्दल देखील कधी ना कधी तुम्ही ऐकलेलं असेल. आता अशा वेळेस प्रश्न पडतो की नेमकं या दोन शाळांमध्ये कोणत्या शाळा चांगल्या असतात, नेमकं कोणत्या मीडियमचं शिक्षण तिथं होत असतं, कोणता अभ्यासक्रम असतो आणि त्यासोबतच या विद्यालयांमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर नेमकी कोणती प्रवेश परीक्षा द्यावी लागते. आता खरं तर या दोन विद्यालयांच्या बाबत म्हणजे सैनिकी स्कूल आणि नवोदय विद्यालय यांच्याबद्दल जर विचार करायचा झाला तर या दोन याच्यामध्ये बरंचसं साम्य देखील आहे, पण याच्यामध्ये फरक देखील आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ जो आहे तर तो या दोनही शाळांबद्दल एक सर्वंकष अशी त्या ठिकाणी तुलना करणारा व्हिडिओ असेल. याच्यामधले साम्य आणि फरक तर आपल्याला अभ्यासायचे आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यासाठी योग्य शाळा कोणती आहे हे देखील आपल्याला पाहायचं आहे. तुम्ही म्हणाल याच्यामध्ये कोणती शाळा चांगली आणि कोणती वाईट असं आहे का, तर नाही मित्रांनो. अगदी आपण जर रेटिंग जर द्यायचं ठरवलं ना तर दोन्ही शाळा सर्वोत्तम कॅटेगरीमध्ये येतात, म्हणजे अगदी फाईव्ह स्टार रेटिंग आपण या दोनही पद्धतीच्या शाळांना देऊ शकतो. पण तसं असलं तरी एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागते, ती म्हणजे प्रत्येक चांगली गोष्ट ही प्रत्येकासाठी चांगली असेल असं नाहीये. आणि त्यामुळंच तुमचं व्यक्तिमत्व, तुमची पार्श्वभूमी जी काही आहे, तुम्ही ग्रामीण भागातले आहेत की शहरी भागातले आहेत, तुमचा आर्थिक स्तर आणि त्यासोबतच तुमची पॅशन नेमकी भविष्यामध्ये कुठं जायची आहे, कोणतं करिअर निवडायची आहे, यानुसार तुम्हाला ठरवावं लागेल की नेमकी तुमच्यासाठी योग्य शाळा कोणती, जवाहर नवोदय विद्यालय की सैनिकी शाळा. तर मित्रांनो, या ठिकाणी अगदी एका चार्टच्या स्वरूपामध्ये आपण या दोनही पद्धतींच्या शाळांचा एक तुलनात्मक अभ्यास करणार आहोत. यामध्ये पहिला क्रायटेरिया आपण लावूया स्थापनेचा उद्देश.
या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालय जे काही आहेत तर मित्रांनो ह्यांच्या स्थापनेचा उद्देश काय होता, तर ग्रामीण भागातले जे काही हुशार होतकरू विद्यार्थी आहेत तर त्यांना सर्वोत्तम गुणवत्तेचं शिक्षण उपलब्ध करून द्यायचं, तेही अगदी मोफत किंवा अगदी किमान फीमध्ये. बरोबर आहे. म्हणजे एकंदर तुम्ही जर पाहिलं ना मित्रांनो, खूप मोठे मोठे लोक नवोदय विद्यालयामधून पासआउट झालेले आहेत आणि ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी आहेत. कळलं का? म्हणजे अगदी राजकारणी, अभिनेते, वैज्ञानिक सगळ्या या जे काही पेशा आहेत तर ह्याच्यामध्ये तुम्हाला नवोदय विद्यालयाचे विद्यार्थी आघाडीवर दिसतील. मग आता सैनिकी स्कूल जे आहेत तर ह्याचा उद्देश काय, तर यांचा उद्देश हा स्पेसिफिकली सैन्य दलामध्ये अधिकारी घडवणं, त्या पद्धतीची पर्सनॅलिटी त्या विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलप करणं. म्हणजे सैन्यामध्ये जी काही शिस्त असते, जी काही स्वावलंबन असतं, तर या सगळ्या गोष्टी शालेय वयामध्येच त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी लावून देणं हे या सैनिकी स्कूलचा उद्देश आहे. दुसरा महत्त्वाचा जो काही क्रायटेरिया आहे तर या शाळांचा इतिहास काय. नवोदय विद्यालयांचा इतिहास तुलनेनं नंतर चालू होतो. म्हणजे राजीव गांधी, स्वर्गीय राजीव गांधी हे पंतप्रधान पदी असताना एकोणीसशे शहाऐंशीला एक राष्ट्रीय शिक्षण धोरण त्या ठिकाणी लॉन्च झालं आणि त्यानुसार असं ठरलं की देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान एक नवोदय विद्यालय असायला हवं किंवा स्थापन केल्या जाईल केंद्र सरकारच्या माध्यमातून. सध्या जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला साधारणतः एक चौतीस नवोदय विद्यालय पाहायला भेटतात. मग त्यामध्ये नंदुरबार सारख्या भागामध्ये, नंदुरबार सारख्या जिल्ह्यामध्ये दोन नवोदय विद्यालय देखील आहेत. इतर जिल्ह्यांमध्ये किमान एक नवोदय विद्यालय तर आहेच. म्हणजे एकंदर सध्या अख्ख्या भारतामध्ये नवोदय विद्यालयांची संख्या जर पाहिली तर जेवढे जिल्हे किमान तेवढे नवोदय विद्यालय आहेत. या उलट सैनिकी शाळांची संख्या मात्र तुलनेनं कमी आहे. आता ह्या सैनिकी शाळा कधी स्थापन झालेल्या आहेत तर जे काही केंद्रीय संरक्षण मंत्री एकोणीसशे एकसष्टला संरक्षण मंत्री होते व्ही के कृष्णमेनन, तर त्यांच्या संकल्पनेमधून सैनिकी शाळा या स्थापन करणं चालू झालेलं आहे. एकोणीसशे साठला लखनौ या ठिकाणी पहिली सैनिकी शाळा स्थापन झालेली आहे आणि एकोणीसशे एकसष्ट नंतर बऱ्याचशा सैनिकी शाळा प्रामुख्यानं आपल्याला स्थापन झालेल्या पाहायला भेटतात. त्या पहिल्या काही मोजक्या सैनिकी शाळांमध्ये आपल्या महाराष्ट्रामधली सातारा सैनिकी स्कूल एक होती. आजही तुम्ही जर पाहिलं तर सातारा सैनिकी स्कूल ही गुणवत्तेच्या दृष्टीनं अगदी सर्वोत्कृष्ट शाळा म्हणून कन्सिडर केल्या जाते. त्याच्यानंतर अभ्यासक्रमाचा जर विचार केला तर दोनही प्रकारच्या या शाळांमध्ये सी बी एस सीचा अभ्यासक्रम असतो. ठीक आहे, म्हणजे एकंदर central board of secondary education जिथं एन सी आर टीचे जे काही पुस्तकं आहेत तर ते त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये असतात. शाळांची संख्या जर पाहिली तर दोन हजार पंचवीसच्या आसपास म्हणजे ह्या चालू वर्षामध्ये या नवोदय विद्यालयांची संख्या सुमारे सहाशे पन्नास पेक्षा देखील अधिक आहे. म्हणजे अगदी ॲक्युरेट जर पाहायला गेलं तर मला वाटतं सहाशे त्र्याहत्तर सहाशे चौऱ्याहत्तर वगैरे काहीतरी आहे. सैनिकी शाळांची संख्या सुमारे तेहतीस आहे. पण यातही मित्रांनो साधारणतः दोन हजार एकवीस नंतर दोन हजार एकवीस नंतर मला वाटतं पी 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 मॉडेलवर म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मॉडेलवर त्यांनी काही नवीन न्यू सैनिकी स्कूल या नावानं शाळा स्थापन करणं चालू केलेलं आहे. म्हणजे अगदी महाराष्ट्रामध्ये जर बघायला गेलं तर सातारा सैनिकी स्कूल ही अगदी जुनी सैनिकी शाळा. त्यानंतर चंद्रपूरला सैनिकी शाळा चालू झालेली आहे. मुलींसाठी काही सैनिकी शाळा चालू झालेली आहेत, जसं की पिरंगुटला एक मुलींची सैनिकी शाळा आहे. काही खाजगी सैनिकी शाळा देखील उत्तम पद्धतीनं कार्यरत आहेत. उदाहरणार्थ नाशिकला भोसला मिलिटरी स्कूल म्हणून आहे. ठीक आहे, म्हणजे एकंदर ज्या सरकारी आहेत तर त्यांची संख्या तेहतीस आहे आणि त्यामध्ये मग निमसरकारी आणि खाजगी असं जर बघितलं तर त्यांची संख्या बरीचशी वाढते. शाळांचे स्थान जर बघितलं तर आपल्याला प्रत्येक राज्यामध्ये, आता इथं फक्त एक तमिळनाडूचा अपवाद आहे खरं तर, बाकी सगळीकडं आपल्याला नवोदय विद्यालय पाहायला भेटतात. साधारणतः जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये, जिल्ह्याच्या मुख्यालयाच्याच ठिकाणी असतील असं नाहीये, ग्रामीण भागामध्ये म्हणजे जसं की इथं नांदेडला जर बघितलं तर शंकरनगरला सैनिकी शाळा आहे त्यांची. ठीक आहे, परभणीला जर बघितलं तर बलसा नावाचं एक ठिकाण आहे, एक गाव आहे, तर तिथंही सैनिक सॉरी नवोदय विद्यालय आहे. नवोदय विद्यालयाबद्दल तर हे नवोदय विद्यालय जे काही आहेत तर हे जिल्ह्याला एक असतं साधारणतः ग्रामीण भागामध्ये. आता इथं जर पाहिलं तर सैनिकी स्कूल प्रत्येक राज्यामध्ये एखादं असतं, राज्यामध्ये किमान एक असणं अपेक्षित आहे. तेहतीस संख्या आहे. आता खरं तर खाजगी आणि निमसरकारीचा जर विचार केला तर मग मात्र त्यांची संख्या प्रत्येक राज्यामध्ये बरीचशी वाढते. त्याच्यानंतर फीस हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे मित्रांनो. इथं मात्र तुम्हाला थोडासा विचार करावा लागतो, नेमकं आपल्यासाठी योग्य विद्यालय कोणतं. इथं नवोदय विद्यालय हे विद्यार्थ्यांच्या सोयीचं ठरतं. सीबीएसईचा अभ्यासक्रम दोन्ही शाळांमध्ये आहे, पण नवोदय विद्यालयामध्ये जवळजवळ तुमचं शिक्षण मोफत होतं. राहण्याची सोय मोफत, तुमचे अगदी कपडे वगैरे जे काही आहेत, जेवण वगैरे हे अगदी मोफत किंवा अगदी नाममात्र शुल्क, वर्षाला फक्त सहाशे ते दीड हजार म्हणजे मोफतच म्हणू शकतो. या उलट सैनिकी शाळांमध्ये मात्र तुमचा खर्च हा बऱ्यापैकी जास्त आहे. एक सरासरी बघितली तर सैनिकी शाळांमध्ये वार्षिक फी ही दीड लाखापर्यंत आहे. बाकीचा जो काही खर्च असतो, समजा तुमचा वैयक्तिक खर्च तो पन्नास हजार जर धरला तर वर्षाला तुमचा खर्च दोन लाख तुम्ही पकडू शकता. आता तुमचं शिक्षण सहावी ते बारावी जर असेल तर साहजिकच विचार करा, तेवढ्या वर्षांचा प्रत्येक वर्षाचा दोन लाख रुपये खर्च म्हणजे तुम्ही बारावी होईपर्यंत तुमचा खर्च जवळपास चौदा पंधरा लाखापर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर याच्यासाठी प्रवेश परीक्षा कोणती, तर साहजिकच दोनही प्रवेश परीक्षा या पाचवीलाच असतात. जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट म्हणजे J N V S T ही पाचवीला असते. पाचवीमधून सहावीमध्ये इथं प्रवेश भेटतो. आता तुम्ही म्हणाल नववीसाठी प्रवेश परीक्षा असते का? असते, पण खरं तर इथं जागा किती राहतील ह्याची गॅरंटी नसते, कारण काही विद्यार्थी सहावीला प्रवेश घेतात, काही जण सोडून जातात आणि मग त्या रिक्त जागा ज्या आहेत तर त्यांच्यासाठी या ठिकाणी प्रवेश परीक्षा नंतर घेतल्या जाते. पण प्रामुख्यानं जी काही प्रवेश परीक्षा असते तर ती पाचवीला असते, सहावीमध्ये प्रवेश घेण्यासाठी. इथं देखील सेम आहे. या ठिकाणी ऑल इंडिया सैनिकी स्कूल एंट्रन्स एक्झामिनेशन या नावाची ही प्रवेश परीक्षा इयत्ता पाचवीचे विद्यार्थी देऊ शकतात सहावीला ॲडमिशन घेण्यासाठी, आणि पुन्हा एकदा नववीला एंट्री भेटू शकते, पण जा जागा रिक्त असतील तर. त्याच्यानंतर प्रवेशाची पद्धत कोणती, तर साहजिकच प्रवेश परीक्षेमध्ये जे काही टॉपचे विद्यार्थी आहेत, मेरिटमध्ये आलेले विद्यार्थी आहेत, तर त्यांना हा प्रवेश भेटतो. इथं देखील प्रवेश परीक्षा होते, पण त्यासोबतच या शाळांमध्ये तुम्ही फिजिकली फिट असणं फार महत्त्वाचं असतं आणि म्हणून त्यानंतर या ठिकाणी वैद्यकीय चाचणी होते आणि इवन मुलाखत देखील होते आणि त्यानंतर फायनली तुमचं सिलेक्शन होत असतं. म्हणजे इथं प्रवेश परीक्षा फक्त पास होऊन तुम्हाला फायद्याचं नाही आहे, तर तुम्ही फिजिकली आणि त्यासोबतच मुलाखतीच्या माध्यमातून मेंटली देखील किती स्टेबल आहात, फिट आहात हे चेक केलं जातं. त्याच्यानंतर शिस्त. आता नवोदय विद्यालयांमध्ये शिस्त नसते का, तर असं काही नाही आहे. इतर शाळा जशा असतात तर त्या पद्धतीनं किंबहुना त्यापेक्षा देखील जास्त शिस्त आपल्याला नवोदय विद्यालयांमध्ये पाहायला भेटते. म्हणजे अगदी शाळेत निवासाची सोय असते, सकाळी प्रॉपर उठणं, प्रार्थना, व्यायाम ह्या सगळ्या गोष्टी तिथं होत असतात, पण लष्करी प्रशिक्षण मात्र तिथं नसतं. अर्थात त्यांचा उद्देश देखील तो नाहीये. सैनिकी स्कूलचं मात्र तसं नसतं. इथं या ठिकाणी अभ्यासक्रम सी बी एस सीचा असतो, पण एक मात्र तुमच्या डोक्यात असायला हवं, या शाळांमध्ये फिजिकल ॲक्टिव्हिटीज तुलनेनं जास्त असतात. ठीक आहे, म्हणजे एकंदर तुमचं अकॅडमिक जे आहे तर ह्याला थोडंसं दुय्यम स्थान भेटतं आणि तुमची फिजिकल ट्रेनिंग जी आहे तर ह्याला त्यांनी प्रायोरिटी देत असतात. आणि मग या माध्यमातून मग एन सी सी असो, परेड असो किंवा एकदम प्रॉपर अशी तुमची डेली रुटीन आणि शिस्त जी आहे तर ही इथं तुम्हाला पाहावयास भेटते. आणि म्हणूनच बरेचसे विद्यार्थी जाताना या सैनिकी शाळांमध्ये प्रवेश घेतात, पण नंतर मात्र एकतर त्यांना तिथली जी काही टॉर्चरिंग आहे, टॉर्चरिंग म्हणण्यापेक्षा ती जी काही कडक शिस्त आहे तर ती कदाचित जमत नाही, सहन होत नाही आणि मग ते बाहेर पडण्याचा प्र प्रयत्न करतात. पण इथं आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी समजा तुम्ही सहावीला प्रवेश घेतला तर साहजिकच नंतर तिथून एक्झिट घेणं देखील अवघड जातं, कारण तुमच्यावर सरकारनं बराचसा खर्च केलेला असतो तुमच्या ट्रेनिंगसाठी, तुम्हाला काही स्कॉलरशिप देखील भेटलेले असतात आणि अशा वेळेस मग या ठिकाणी या शाळांमधून तिथून टी सी काढून घेणं हे देखील तुलनेनं अवघड असतं. का बरं? कारण या शाळा सैनिकी स्कूल सोसायटीच्या माध्यमातून चालवल्या जातात आणि मित्रांनो ही सैनिकी स्कूल सोसायटी ही आपल्या संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत काम करत असते, म्हणून इथं प्रवेश घेतल्यानंतर तुम्हाला सहजासहजी बाहेर पडणं देखील बारावीच्या आत अवघड आहे. आता इथं आणखी एक महत्त्वाची गोष्ट, दहावीपर्यंत कदाचित विद्यार्थी सैनिकी स्कूलमध्ये राहीलही, पण त्याच्यानंतर जर तुमच्या डोक्यामध्ये जर प्लॅन असेल की बाबा मला नीट ही परीक्षा क्रॅक करून सायन्स घ्यायचं, नीट क्रॅक करायची आणि डॉक्टर व्हायचं आहे किंवा जेई क्रॅक करून I I टीमध्ये जायचं आहे, तर हे इथं जवळजवळ अशक्य. कारण फिजिकल ॲक्टिव्हिटीज इतक्या असतात की या इलेवन ट्वेल्थच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम क्रॅक करणं जवळजवळ त्या ठिकाणी अशक्य होऊन जातं. आणि एकंदर या शाळांचा उद्देशच तो नाही आहे. ठीक आहे, इथं इंजिनियर किंवा डॉक्टर घडवण्यासाठी या शाळा निर्माण केलेल्याच नाही आहेत, तर त्यांना बनवायचेत कडक शिस्तीचे लष्करी अधिकारी, त्यांच्यामध्ये या ठिकाणी ते स्वावलंबी असतील, देशभक्त असतील. त्याच्यानंतर पुढचा क्रायटेरिया आहे राहण्याची सोय. पूर्णपणे निवासी आहे. या ठिकाणी विद्यार्थी आणि शिक्षक त्या कॅम्पसमध्येच राहतात, म्हणजे शाळा आणि रेसिडेन्शियल जे काही एरिया आहे तर तो सगळा तिथंच असतो. इथं देखील हे देखील पूर्णपणे निवासी सुविधा असणार आहे, त्या कॅम्पसच्या बाहेर विद्यार्थी राहू शकत नाहीत. त्याच्यानंतर ह्यांचं टार्गेट काय, तर साहजिकच टार्गेटबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. इथं देखील सर्वांगीण विकास करायचा आहे, पण स्पेशली संरक्षण क्षेत्रातले अधिकारी त्यांना घडवायचे, नेतृत्व क्षमता, लिडरशिप त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी बिंबवायची आणि त्यासोबतच त्या ठिकाणी शारीरिक तंदुरुस्ती देखील त्यांच्यामध्ये आणायची. त्याच्यानंतर माध्यम कोणतं, तर माध्यम साहजिकच इंग्रजी सोबतच हिंदी आणि स्थानिक भाषेचा देखील साधारणतः सा सातवी आठवीपर्यंत स्थानिक भाषेचा देखील वापर इथं होत असतो. इथं मात्र स्पेसिफिकली इंग्लिशलाच प्राधान्य आहे. त्याच्यानंतर वर्ग, तर तुम्ही सहावीला एंट्री करत असता, सहावी ते बारावीचं तुमचं शिक्षण या शाळांमध्ये होतं. इथं देखील तसंच आहे. एंट्री तुमची पाचवीला तुम्ही ही परीक्षा पास झालात की सहावीला तुमचं तिथं ॲडमिशन होतं आणि सहावी ते बारावीपर्यंत इथं शिक्षणाची सुविधा आहे. विद्यार्थ्यांचं निवडीचं प्रमाण कसं आहे, तर इथं ग्रामीण भागाला थोडंसं झुकतं माप आहे. मुळात शाळांचा म्हणजे या नवोदय विद्यालयांच्या स्थापनेमागचा उद्देशच हा आहे की ग्रामीण भागातले जे होतकरू आणि हुशार विद्यार्थी आहेत तर त्यांना सर्वोत्तम गुणवत्तेचं त्या ठिकाणी शिक्षण देण्यात यावं. आणि म्हणून जेवढ्या काही सीट आहेत तर त्याच्यापैकी पंच्याहत्तर टक्के सीट या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी आहेत राखीव, आणि पंचवीस टक्के सीट उर्वरित सीट ज्या काही आहेत तर त्या शहरी भागातल्या विद्यार्थ्यांसाठी. आणि म्हणून जर एखादा विद्यार्थी ग्रामीण भागातला असेल, हुशार असेल आणि त्याला त्या ठिकाणी सर्वोत्कृष्ट दर्जाचं शिक्षण जर हवं असेल तर मित्रांनो नवोदय विद्यालय परीक्षा जी आहे तर ती त्यांना शंभर टक्के द्यायला हवी इयत्ता पाचवीमध्ये असताना. या ठिकाणी मित्रांनो सर्व राज्यातल्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेण्याची संधी आहे. त्यासोबतच संरक्षण दलातले जे काही सध्याचे कार्यरत अधिकारी आहेत आणि जे रिटायर आहेत तर त्यांच्या पाल्याला देखील इथं काही जागा राखीव असतात. त्याच्यानंतर शालेय दिनचर्या दिनचर्या जर बघितली त्यांचा रुटीन तर साहजिकच या सगळ्या गोष्टी असतात. इथं एवढंच आहे की लष्करी प्रशिक्षण देखील तुम्हाला एक्स्ट्रा घ्यावं लागतं. तर मित्रांनो या ठिकाणी असा हा सगळा लेखाजोखा आपण या दोनही शाळांचा पाहिलेला आहे. दोन्ही शाळा सर्वोत्कृष्ट असतात आणि सी बी एस ईचा अभ्यासक्रम तिथं फॉलो केला जातो. एवढंच आहे की फीमध्ये असो किंवा तिथल्या डेली ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांच्या प्रायोरिटीमध्ये फरक आहे. मुळात दोन्ही शाळा स्थापन करण्याचा उद्देश हा वेगवेगळा आहे आणि म्हणून तुम्हाला नेमकं इथं ठरवावं लागेल की आपल्याला नेमकं भविष्यात कोणतं करिअर निवडायचं आहे. तुमचं जर फिक्स असेल की बाबा मला एन डी एला जायचं आहे किंवा इंडियन नेव्हल अकॅडमीमध्ये जायचं आहे, तिथं अधिकारी व्हायचं आहे लष्करामध्ये, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, तर त्यासाठी तुम्हाला सैनिकी स्कूल बेस्ट आहेत. पण तुमच्या डोक्यामध्ये असेल की बाबा मला सायंटिस्ट व्हायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं, मला डॉक्टर व्हायचं किंवा मला इतर कोणतंही सैनिकी सोडून प्रोफेशन निवडायचे, तर तुम्हाला नवोदय विद्यालय बेस्ट आहे. याचा अर्थ नवोदयचा विद्यार्थी लष्करामध्ये अधिकारी होऊ शकत नाही का? शंभर टक्के होऊ शकतो. असे कितीतरी उदाहरणं येतं. ठीक आहे, म्हणजे एकंदर तुलनेनं जर बघायला गेलं तर नवोदय विद्यालयांची संख्या जास्त आहे, तिथं ॲडमिशन घेणं तुलनेनं सोपं आहे, मोफत शिक्षण होतं आणि त्यासोबतच या ठिकाणी ग्रामीण भागातले असाल तर विशेष असा तुम्हाला एक फायदा देखील होतो. आता तुम्हाला हे ठरवायचं आहे ॲज अ पालक म्हणून किंवा तुम्ही स्वतः विद्यार्थी असाल तर की नेमकं तुमच्यासाठी योग्य शाळा कोणती. शाळा तर सगळ्याच म्हणजे ह्या दोन्ही प्रकारच्या शाळा चांगल्या आहेत, पण आपला उद्देशच हा होता की एक तुलना करायची, वेगवेगळे फॅक्टर्स कन्सिडर करून आणि शेवटी आपण या सगळ्या गोष्टींच्या अंती एक निष्कर्ष काढू शकू. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा ठरेल. काही शंका असेल, काही मनामध्ये प्रश्न निर्माण झाले असतील तर आपला हा जो काही कॉन्टॅक्ट नंबर आहे तर त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.